हाय, नमस्कार. मी येऊन राहिले रोडला उभा. रोडला कशासाठी आले? पाहुणे आलेत, पण पाहुण्यांना घरच माहीत नाही, म्हणून गाडीवर आले आणि रस्त्याला उभा राहिले. पाहुणे येऊ राहिले तिसगावातून. तेच गावातून नेले. 5 मिनटं झाले, अजूनही येणार. कवाशी गेलेत काय माहीत. आज सकाळ धरून ब्लॉग बनायला टाईमच नाही भेटला, कारण आहे ना आज सकाळ धरून धावपळ चालू आहे, काम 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 काम. तर म्हणलं चला आता इथं उभा राहिल्या राहिल्या ब्लॉग बनव आणि पाहुणे येऊ राहिले तर भेटायला कोण येतंय ते पण दाखव. तर आल्यावर दाखवते कोण आले तर. किती वेळचे निघाले? जी गाडी येईन त्या गाडीला बघते, पण पाहुणे काही येईनात, निघानात अजून. 6 वाजले तर किती लांबचे पाहुणे होते. अंबड. आता इथून पुढे ते अंबडला जायचे तेच जातील. इथं चहा प्यायला अर्धा तास जाणार आता, अर्धा एक तास त्यांचा. इथून पुढे जायचं त्यांना अंबड. नवीन आहे तर त्यांना रस्ता सापडना. म्हणलं चला आता रस्त्यावर. सकाळी आले होते ते, पण आहे ना ते मला वाटते अमरापूरमधूनच तिकडूनच गेले ते, मोठ्याला जायचं होतं त्यांना. तर तिथं कुठं उभं राहिले कोणत्या कॉर्नरला मला माहीत नाही. आणि ते म्हणे आम्ही इथं रस्त्याला उभा आहेत, आम्ही इथं रस्त्याला उभा आहेत. मी इथं रोडला येऊन बघितलं, परत फोन केला, म्हणलं तुम्ही इथं नाही, इथं नाही आले, म्हणलं तुम्ही कोणच्या कॉर्नरला कुठं नाव बिव पाटी बिटी काही सांगा मला. त्यांना काहीच समजा तिथं. मग नंतर ते म्हणले जाऊ द्या म्हणे, आम्ही जातो म्हणे. मग ते ना गेले सकाळी, ते म्हणे येताना येतो म्हणे. तर आता दुपारी परत फोन आला की आम्ही मढीत आलो. म्हणलं मग या आता मढीतून येताना इकून सुईचं यायला तीसगाववरून या म्हणलं. मग आता येऊ राहिले तर, पण अजून पत्ता नाही. आता कवा शिकत काय माहिती. त्यांना सांगितलं डायरेक्ट पुढे या म्हणून. किती वेळचं येऊ राहिलो येऊ राहिलो येऊ राहिलो करते बरं का. आलोय तिथं आलो तिथं आलो, पण त्यांना समजा कुंकड जावं कुंकड यावं. तिकडेच टाईम झाला, हिंडू हिंडू जाळ झाले. मढी माळिंबा रुद्रेश्वर केला त्यांनी. एक तर प्रवास लांबचा, थकले असते माणूस. हो म्हणलं चला आता कधी येणार आहे, नाही तर लांबचे तर जवळून चालली परत तर नाही का. आत्याच्या आत्याचा रात्रीच फोन आला होता, माझी घरचे येऊ राहिले. म्हणलं आता जर मग आपण कसं काय मग हे करायचं? मग परत आता म्हणून का नाही का माझं गंगेत आलं तिकडं तर मग रस्त्याला यायला काय झालं तर तू रस्त्याला कम नाही आली, त्यांना सापडलं नाही. मग म्हणलं फोनवर सांगण्यापेक्षा इकून या आणि इकून वळा आणि तिकून वळा करण्यापेक्षा चला आपलंच. फायनली आले पाहुणे. चला आता घरी जाऊन चहा पाणी करू, तुम्हाला नंतर कॉल करू.